धर्मवीर औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता, पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता. औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही. तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणारा आहे, तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्डवर लागल्यामुळे होऊ शकत नाही. लोक सांगतात तीस टक्के कमिशन आणि हंड्रेड पर्सेंट करप्शन असं सांगतात या बुलढाणाविषयी. तीस तीस पर्सेंट करप्शन केलं जातं. बोलतो का याच्या जिभेला हाड आहे का? याची अवकात आहे का बोलायची? राहुल गांधीवर बोलायची अवकात आहे? देवेंद्र फडणवीसवर बोलतो, राहुल गांधीवर बोलतो, अजितदादावर बोलतो, याची अवकात आहे का? याच्या जिभेला हाड आहे का? आणि पोलीस सुद्धा दिवसा ढवळ्या बघते, पोलिसांनी का शेपट घातलेले का? हा, पोलिसांनी शेपट घातलेले?
अरविंद सावंत आले, अंबादास दानवे आले, आक्रोश मोर्चा काढला. खरं तर आक्रोश मोर्चामध्ये पोटतिडकीने लोकांनी सभा घ्यायला पाहिजे होता, पण चारशे रुपये रोज आणि पाचशे रुपये रोजाने शंभर टक्के माणसं या ठिकाणी आली. तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ घ्या, एकही माणूस स्वतःहून आलेला नाही. ही या अंबादास दानवेची अवकात आहे. आणि अंबादास दानवे म्हणजे एखाद्या गल्लीतला कुत्रा टपरून बोलणारा एक वाक्य म्हणजे तो विरोधी पक्षनेता आहे. त्याची लायकी काय आहे, त्याची अवकात काय आहे? मागच्या दारात निवडून येतो, जरा जनतेमध्ये निवडून येऊ ना आमच्यासारखं, मग समजू आम्ही की तू लोकप्रतिनिधी आहे. राहिला आमचा धर्मवीरचा प्रश्न किंवा आमच्या महापुरुषांचा, तर जो जनसागर त्या दिवशी आमचा लोकार्पणाला उतरला होता, तो जनसागर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की आमचे बाबासाहेब बसले, आमची रमाई बसली, माझा शिवराय बसला, माझे वाल्मिकी बसले, माझे महात्मा फुले बसले, हा अभिमान त्याच्या याच्यावर होता. आणि शिवरायांचा मालवणचा पुतळा तो काही सरकारनं नाही बांधला, सारखं मालवणचा पुतळा सरकारचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार, तो पुतळा आर्मी नेव्हीच्या लोकांनी बांधलेला आहे. आणि त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी स्पष्ट केलं की जे समुद्रातून जे वारं वाहतं, ते खारं वारं जे वाहतं त्याच्यामुळे त्याचा याच्यावर परिणाम होतो. पण आमच्या बुलढाण्यातले स्मारकं याचं स्ट्रक्चर ऑडिट झाले, याच्या सगळ्या परमिशन आहे आणि याच्या बापदादाच्या सात पिढ्या जातील तरी आमच्या स्मारकाला धक्का लागणार नाही, अशी आमची स्मारकं आहे. आणि म्हणजे तो काय इथं भुकून गेला की काय कोणाच्या शेती हडप काय काय, संजय गायकवाडनी ऑलरेडी शहरातली दहा एकर जमीन गोरगरीब लोकांना बांधायला दान दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणाला घ्यायची गरज नाही आहे. जे आहे ते सगळे खोटे विषय आहेत, ते आता कोर्ट हायकोर्टाने हस्तक्षेप केला, शंभर टक्के हायकोर्टात आठ पंधरा दिवसात निवाडा होणार आणि तुम्हाला दिसेल की त्यात काय झालेलं आहे. इथे सगळ्या लोकांना दिलं जातं. तीस टक्के कमिशन, शंभर टक्के करप्शन त्या बापानं पाहिलं का? शंभर टक्के करप्शन कामं उभी राहतील का याच्यामध्ये? हां, जरा वास्तवामध्ये लोकांमध्ये फिर, मग कळेल तुला बुलढाणा काय आहे. तर
राहुल गांधीवर बोलणे.
मी माझ्यावर बोलायची अवकात नाही आहे. मी या देशाचा नागरिक आहे, देशभक्त आहे. माझ्या देशाच्या विरोधात, माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाविरोधात कोणी भूमिका घेईल तर मी बोलेल. मीच काय, या भारताला प्रत्येक नागरिक बोलेल, सामान्य नागरिक बोलेल, प्रत्येकाला अधिकार या देशामध्ये आहे.